Bigg Boss Marathi fame Meenal Shah हिने गपचूप लग्न करून सगळ्यांना सरप्राईज दिलं होतं. लग्नाचे फोटो तिने अचानक शेअर केल्यानं अनेकांना आश्चर्य वाटलं असावं. मिनलने तिचा बॉयफ्रेंड तथागत बरोबर गोव्यामध्ये लग्नगाठ बांधली. आता मिनलची लव्ह स्टोरी नेमकी काय आहे हा प्रश्न अनेकांप्रमाणे आम्हाला सुद्धा पडला होता. म्हणूनच मीनल आणि तथागतची ही सुंदर लव्ह स्टोरी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर हे दोघं जण गेली 10 वर्षाहून जास्त काळ रिलेशनशिपमध्ये असल्याचं मिनलनं राजश्री मराठी शोबजशी बोलताना सांगितलं. तथागत बरोबरच्या लग्नाबद्दल सांगताना मीनल म्हणाली, आम्ही गेली 15 वर्ष एकमेकांना ओळखतोय. दोघांचं बॅकग्राऊंड अतिशय सारखं आहे. आमच्या दोघांनाही दोन सिंगल, स्ट्रॉंग आणि इंडिपेंडंट स्त्रियांनी लहानाचं मोठं केलंय. आमच्या दोघांची स्वप्न सुद्धा सारखी आहेत. आयुष्यात काहीतरी मोठं करायचं हा दोघांचाही सारखा विचार असल्यानं आम्ही लगेचच कनेक्ट झालो. दोघांचा प्रवास सुद्धा सारखा आहे, जिथे आयुष्यात काहीतरी साध्य करायचं हा हेतू ठेवून आम्ही काम करतोय. आधी आम्ही बेस्ट फ्रेंड झालो आणि मग रिलेशनशिपची सुरुवात झाली. अनेक अप्स अँड डाऊन्स आमच्या आयुष्यामध्ये आले, पण असं सगळं असताना पण आपलं ध्येय सोडायचं नाही हे आम्ही ठरवलं होतं. तथागत माझा खूप स्ट्रॉंग सपोर्ट आहे आणि मी त्याची स्ट्रॉंग सपोर्ट आहे. कोविडच्या आधी आम्ही स्वतःचं घर बांधायचं ठरवलं होतं, पण त्यानंतर मी मराठी बिग बॉस केलं. बिग बॉसमध्ये असताना घरातल्या माझ्या मित्रांना आमच्या दोघांबद्दल माहिती होतं. बिग बॉस झाल्यानंतर मी तथागत बरोबर काम करायला सुरुवात केली. 1-2 वर्षात स्वतःचं घर झालंच पाहिजे या विचाराने आम्ही एकत्र काम केलं आणि घर सुद्धा झालं. घर म्हणजे आमचं ड्रीम होम, ते तसंच असायला हवं असं आम्हाला वाटत होतं आणि त्याप्रमाणे आम्ही आमचं ड्रीम होम बांधलं. घर झालं आणि त्यानंतर खरं तर आम्ही लग्नाचा निर्णय घेतला. मुंबईमध्ये मी आणि तथागत पहिल्यांदा भेटलो होतो. कॉलेजच्या कार्यक्रमानिमित्तानं आमची भेट झाली होती. आम्ही दोघं सुद्धा झिरो पासून हिरो झालोय. अकाउंटमध्ये 0 रुपये असल्यापासून आम्ही एकमेकांना पाहतोय. गोव्यामध्ये आम्ही आधी एका साध्या वन रूम किचनमध्ये राहत होतो आणि आता मोठा बंगला बांधेपर्यंतचा एकमेकांचा प्रवास आम्ही जवळनं पाहिलाय. आमच्या दोघांनाही फिरायची खूप आवड आहे. आम्ही ट्रॅव्हल बडीज आहोत. लग्नाचं सगळं प्लॅनिंग माझं होतं. तथागत मला म्हणाला, तुला हवं तसं प्लॅनिंग कर. आमच्या दोघांच्याही आई-वडिलांचा लग्न टिकवण्यासाठीचा स्ट्रगल पाहिल्यामुळे खरं तर आम्हाला लग्नच करायचं नव्हतं, पण नंतर तो विचार बदलून आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला. तथागत हा बिहारी आहे, पण लहानपणापासून तो मुंबईत राहिल्यानं त्याला महाराष्ट्राच्या संस्कृतीचं विशेष आकर्षण आहे. म्हणूनच आम्ही मराठी पद्धतीने लग्न केलं आणि सगळे कार्यक्रम सुद्धा केले. आमच्या घरीच आम्ही लग्न केलं, कारण प्रत्येक क्षण आम्हाला जपायचा आहे. हळदीच्या दिवशी गुडघ्यावर बसून तथागतनं मला प्रपोज केलं. ही गोष्ट माझ्यासाठी स्वप्नवत होती आणि कायम राहील. तथागतचा स्वतःचा बिझनेस आहे, तो प्रोफेशनल स्कूबा डायव्हर सुद्धा आहे. आमच्या लग्नात आलेल्या प्रत्येकाला तथागत खूप आवडला, असं meenal shah तिच्या लग्नाबद्दल आणि तथागतबद्दल भरभरून बोलली. तर अशी आहे मीनल आणि तथागतची 12 ते 13 वर्षापासून सुरू असलेली लव्ह स्टोरी. ही जोडी तुम्हाला आवडली का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.